फ्रीजमध्ये ठेवलेला अन्नपदार्थ खात असाल तर वेळीच सावध व्हा. त्याला कारण आहे, कारण तुमचा फ्रीज तुम्हाला आजारी पाडू शकतो. हे आम्ही म्हणत नाही आहोत, तर असा एक दावा करण्यात आला. फ्रीजमध्ये जास्त वेळ अन्नपदार्थ ठेवल्यानं एक व्हायरस तयार होतो आणि हा व्हायरस आपल्या जीवावर बेतू शकतो. यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलं बघा.
फ्रीजमधील जेवण खाताय? सावधान! लिस्टेरिया बॅक्टेरिया तुम्हाला पाडेल आजारी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? फ्रीजमधील अन्नपदार्थ खात असाल तर ही बातमी पाहून सावध व्हा, कारण फ्रीजमधील अन्नपदार्थांमुळे तुम्ही आजारी पडू शकता. तुमचाच फ्रीज तुम्हाला आजारी पाडतोय. तुम्ही आजारी कसं पडता हे आम्ही या बातमीत सांगणार आहोत. मात्र हा दावा ऐकून आम्हालाही धक्काच बसला. खरंच फ्रीजमधील अन्नपदार्थ खाल्ल्यानं आजारी पडू शकतो का? फ्रीजमध्ये ठेवलेल्या अन्नपदार्थांमुळे काय धोका होतो याची आम्ही पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. फ्रीजमध्ये जास्त दिवस अन्नपदार्थ, फ्रोझन मांस, मच्छी ठेवत असाल तर सावध व्हा. या पदार्थांमुळे फ्रीजमध्ये लिस्टेरिया बॅक्टेरिया होऊन तुम्ही आजारी पडू शकता. CDC नुसार अमेरिकेत लिस्टेरिया बॅक्टेरियामुळे मृत्यू होण्याचं तिसरं प्रमुख कारण आहे. प्रतिवर्ष अमेरिकेत 260 लोकांचा मृत्यू होतो. गेल्या महिन्यात 9 जणांना जीव गमवावा लागलाय, तर बरेच जण आजारी पडल्यानं हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. हा खळबळजनक दावा केल्यामुळं आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची पडताळणी सुरू केली. बरेच जण फ्रीजमध्ये पदार्थ साठवून ठेवत असतात, त्यामुळे याची सत्य माहिती सांगणं गरजेचं आहे. आरोग्याचा विषय असल्यामुळं आम्ही या दाव्याची सविस्तर पडताळणी केली. आमच्या टीमनं रिसर्च केला, त्यावेळी अनेक वेबसाईटमध्ये लिस्टेरिया बॅक्टेरिया घातक असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं आम्ही या दाव्याबाबत अधिक माहिती तज्ज्ञांकडून जाणून घेतली.
चीज, मीठ, इतर सगळ्या गोष्टी ह्या तिथे ठेवून मग ते वापरणं हळूहळू हे बंद केलं पाहिजे. कारण रेफ्रिजरेटर म्हणजे काही तुमचं प्रिझर्वेशनसाठी अशी गोष्ट नसते की जिथे कंटॅमिनेशन होणार नाही. आणि कुठलीही गोष्ट तुम्ही फ्रीजमधनं काढल्यानंतर एक तर तुमचं पर्सनल हायजीन सांभाळायला पाहिजे आणि ॲटलिस्ट 65 डिग्री सेल्सिअसपर्यंत तरी ती तापवून उकळून वापरली पाहिजे, जेणेकरून या पद्धतीचे बॅक्टेरिया त्याच्यातून नष्ट होऊ शकतात.
फ्रीजमध्ये जास्त दिवस अन्नपदार्थ ठेवल्यानं बॅक्टेरियामुळे आजार उद्भवतात. विषबाधा, डोकेदुखी, अंगदुखी, डायबिटीज, शुगर सारखे आजार होतात. फ्रीजमध्ये लिस्टेरिया बॅक्टेरिया असतो, त्यामुळे फ्रीजची स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. शिजवलेले पदार्थ, मच्छी जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवू नका. गर्भवती महिलांना लिस्टेरिया बॅक्टेरियाचा धोका अधिक आहे.
कच्चं दूध, कापलेली फळं, आईस्क्रीम, पालेभाज्या, मोड आलेलं कडधान्य जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवू नका. लिस्टेरिया बॅक्टेरियामुळे अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियात तसंच टेक्सासमध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय. फ्रीज गरम पाणी आणि साबणानं स्वच्छ करत राहा. लिस्टेरिया बॅक्टेरिया थंड तापमानात जास्त वाढतो, त्यामुळं आमच्या पडताळणीत फ्रीजमध्ये शिळे अन्नपदार्थ, मांस जास्त दिवस ठेवणं जीवावर बेतू शकतं, हा दावा सत्य ठरलाय. सागर आव्हाड, Saam TV, Pune.